सामना
लवकर बबन मेंगा सरपंच म्हणून काम पाहतील.
ढेपावाडी बनाम गावदेवी कातळावाडी एकोणीस तारखेच्या आरसीएफ स्पर्धेतील दोन्ही फायनलिस्ट संघ होते, ज्यामध्ये कातळावाडी संघाचा ढेपावाडी संघाने एकतर्फी पराभव केला होता. बाहुबली अरविंद धामणे याला अजिबात त्या स्पर्धेमध्ये किंवा सामन्यामध्ये चालू दिले नव्हतं किंवा गुण मिळवून दिले नव्हते. त्यामुळे आता वचपा नक्की त्याला संधी असेल की तिथे भरून काढतील आणि हा सामना एक प्रेक्षणीय सामना होईल. विनंती असेल प्रेक्षकांना कुणी आवाज करू नये.
जय बापदेव ढेपावाडी वर्सेस गावदेवी कातळपाडा यांच्यामध्ये एकोणीस तारखेला आरसीएफ मध्ये फायनल झालेली होती आणि तेच संघ आता आमने सामने आलेला आहे. पाहूया.
सेमीफायनल मध्ये प्रवेश करणारा पहिला संघ होता तो म्हणजे जय हनुमान गोरीचामाळ. दुसरा संघ ठरलेला आहे तो म्हणजे श्रीकृष्ण भोमोली.
हॅलो,
ग्रामस्थांना विनंती असेल दोन्ही ग्राउंडच्या पाठीमागे पाच पाच ग्रामस्थांचे स्वयंसेवक उभे राहा. रामदास, दोन्ही ग्राउंडच्या पाठीमागे पाच पाच स्वयंसेवक उभे राहा. ग्रामस्थांना जो स्थानिक लोकांना स्थान द्यायला पाहिजे.
प्रेक्षकांना विनंती आहे, बाहेरून अजिबात आवाज करू नये. खेळाडू बरोबर खेळतात, त्यांचा खेळ पाहायचा आपल्याला. आवाज देऊन खेळाडू गरम करू नका.
डोळ्याचे पान फेडणारा सामना, मला वाटतं या स्पर्धेतील फायनलचा सामना झाला असता, पण तो क्वार्टर फायनल मध्ये दोन्ही संघ भिडले आणि हीच मजा असते एका लॉटच्या सामन्यामध्ये की ज्या लढती आपल्याला दोन लॉटमध्ये बघायला मिळत सुद्धा नाहीत त्या एका लॉटमध्ये मिळतात आणि प्रेक्षकांना जी सुरुवातीपासून मजा असते, सामन्यामध्ये आनंद असतो तो मिळतो. प्रत्येक सामना चुरशीचा ठरतो, कारण सर्व मातब्बर संघ एका गटामध्ये खेळतात. आज तिसऱ्या क्वार्टर फायनल मध्ये गावदेवी गावदेवी कातळावाडी म्हणून ढेपावाडी बापदेव ढेपावाडी हे दोन संघ आणि ते नक्कीच फायनलचे दावेदार होते. त्यामध्ये एक संघ आज खाली आज परत परतला जाणार आहे. त्याचबरोबर दुसरीकडे जय भवानी शेने आणि जय हनुमान वाघोडे हे सुद्धा दोघे आणि एक खूप जुने रायवळ चुरशीच्या लढती. त्याचबरोबर आताच एक ग्राउंड नंबर दोन वर भोमोली बनाम सागवाडी जो सामना झाला त्यामध्ये
पंचावर कुठल्याही
तुषार तुषार
प्रेशर आणू नये.
लाईन म्हणा, सगळ्यांनी अतिशय चोखपणे आपलं काम बजावायचं आहे. हे बघा, पडदा शेजारी कोणतेही खेळाडू, दोन्हीकडे चुरशीच्या लढती सुरू आहे. इकडे बघायचं आणि इकडे बघायचं. म्हणजे मला नाही वाटत अशा स्पर्धा कुठे झाल्या असतील आणि इतक्या शिस्तबद्ध स्पर्धा झाल्या असतील. हे आमच्या आयोजकांचं एक खूप मोठं यश आहे की आतापर्यंत या स्पर्धेमध्ये कोणताही वादविवाद न होता ही स्पर्धा क्वार्टर फायनल पर्यंत आलेली आहे.
हर्षद ग्राउंडवर ढेपावाडी विरुद्ध कातळावाडी यामध्ये फायनलचा सामना झाला आणि त्याच्यात ढेपावाडीने कातळावाडी चितपट करून फायनल आपल्याकडे खेचून नेली आणि तेच आता आमने सामने दोन्ही संघ आलेले आहेत. पाहूया आता काय करतात ते.
या स्पर्धेमध्ये कातळावाडी संघाचा ढेपावाडी संघाकडून एकतर्फी पराभव झाला होता. मला वाटतं काहीतरी तेरा सॉरी सतरा तीन अशा चौदा गुणांच्या फरकाने आणि खूप मोठ्या फरकाने तो सामना ढेपावाडी संघ विजयी झाला होता. आणि पहिली गोष्ट, ढेपावाडी संघासमोर बाहुबली अरविंद आंबेर यांना ते नक्कीच चालू देत नाही.
खेळाडूंना विनंती आहे की आपण खरे बोलावे.
त्यांच्या रेडिंग स्किल्स ढेपावाडी संघाने पूर्णपणे रेड केल्या, त्याच्यामुळे अरविंद आंबेर यांना ते अजिबात यशस्वी होऊन देत नाही. अतिशय खूप डिफेन्स करतात त्यांच्या विरोधात आणि पुन्हा एक यशस्वी रेड होते. बघावं तेवढं थोडं अशा दोन्ही दोन्ही सामने चालू आहेत. आजही मला वाटतं की जे चित्र दिसत आहे की ढेपावाडी संघ पुन्हा डॉमिनेट करतोय तो म्हणजे कातवा कातळावाडी संघावर. त्याचबरोबर इकडे जे हनुमान वाघोडे सुद्धा जो दोन हजार एकोणीस साली जी स्पर्धा झाली होती त्या स्पर्धेचा विजेता संघ होता जय हनुमान वाघोडे, परंतु त्यांना आता काही त्यांच्या शिस्तीमुळे अन्य ठिकाणी त्यांना प्रवेश दिला जात नाही. प्रत्येकाने बदल केला पाहिजे. तसा आपल्या खेळण्यामध्ये, आपल्या वागण्यामध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी खेळायचं असेल तर आपल्या चालीरीतीमध्ये आपल्याला बदल करावे लागेल, तरच तुम्ही प्रत्येक स्पर्धेमध्ये खेळून यशस्वी यशस्वी होऊ शकता.
अविनाश लेंडीकडे आता काही ऑप्शन नाही, करो या मरो अशी परिस्थिती वाघोडे संघाकडे आलेली आहे. पाहूया आता.
खेळाडूमध्ये खेळभावना असली तरच तो खेळाडू सुद्धा यशस्वी होतो आणि खेळाडू म्हणून त्याला नावाजला जातोय. आपला खेळ आपल्या दादागिरीवर न दाखवता आपल्या खेळाच्या ताकदीतून दाखवावा, लोकांनी त्याची प्रशंसा केली पाहिजे. हजारोंच्या संख्येने प्रेक्षक वर्ग असं कुठं नक्कीच कोणत्याही ठिकाणी असे दर्शक दिसत नसतील जे दुपारच्या वेळात दहा वाजायला
बादशाह बादशाह.
ग्राउंड नंबर दोन वर जो चौथा क्वार्टर फायनलचा सामना सुरू आहे तो मध्यंतरापर्यंत सात गुणाच्या आघाडी वाघोडे संघाकडे. लाईन मध्ये लक्ष द्यायचे. सात गुणांच्या आघाडी वाघोडे संघाकडे मध्यंतरापर्यंत. हे रामदास,
रामदास लोधी, आपण लाईनमॅनचं काम करा.
मित्रांनो, आपले सामने शेवटच्या टप्प्याकडे चालले आणि कुणी आळशीपणा न दाखवता सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे आपलं काम पार पाडायचं आहे. लाईनमन असतील, पाणी देणारे असतील किंवा जे दक्ष दक्ष असतील त्यांनी सुद्धा आपलं काम चोखपणे पार पाडायचं आहे.
हॅलो.
मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की बाहुबली अरविंद आंबीर, बाहुबली अरविंद आंबीर यांना ढेपावाडीचे डिफेंडर अचूकरित्या पकडतात, त्यांचा पूर्ण अनुभव घेतलेला आहे त्यांनी, कारण आरसीएफ मध्ये सुद्धा ते खेळत होते आणि आज आमच्या डांगी क्रीडा मंडळामध्ये सुद्धा त्यांची हीच परिस्थिती आहे.
कोणाक लीड होय आता इकडं नाही यांचं गो
संपूर्ण स्पर्धेमध्ये मला वाटतं तीन तीन सामन्यांमध्ये अतिशय उत्तमरित्या काम करणारे आणि एक उत्कृष्ट रेडरच्या रेसमध्ये असलेले अरविंद आंबीर या ढेपावाडी संघाला नतमस्तक व्हावं लागतंय.
टाळ्यांनी प्रोत्साहित करा, प्रोत्साहित करा, आवाजाने नको.
प्रेक्षकांना विनंती आहे की टाळ्या कितीही वाजवा, कितीही डान्स काम करा, पण तोंडातून एक शब्द काढू नका.
काय रे, त्यांची कवर होती माहिती होती त्यांना.
प्रेक्षकांना एक विनंती आहे, तुम्ही टाळ्या कितीही वाजवा, शिट्ट्या पण वाजवू शकता, पण तो तोंडातून शब्द काढू शकत नाही.
नागेश कवारे आपण, हॅलो नागेश कवारे, आपण लाईनमॅनचं एकदम चोख काम पाहायचं आहे.
दोनशे कशी काय
होती ना
बरोबर
चढा का
कल्ले
चढा ना बो तो
ही गॅस पाहिजे हो.
आता धरला तर बराबर.
नाना तरी उठल हो.
अरे
याला धरा काय.
ये ना तिकडून धर धर.
अरे धर धर.
चढा ना आता जुगाड मी अरे आलो ना काही.
जीवात जीव असे प्रयत्न त्यांनी प्रयत्न केले.
कसा काय?
दोनची उडाई. अरे धर धर.
एक लाजा एक ओ एक लाजा एक.
हॅलो हॅलो, खेळाडू खेळाडू आपण खेळाडू.
शाबास.
नाही.
हॅलो, समोरची गाडी काही प्रकार नाही. बँकिंग ग्रामस्थ आणि
शाबास.
उम्यानं पॉईंट मारला तर काहीतरी होईल गेमचा.
बोध आउट, बोध आउट.
बोध आउट आहे.
म्हण्या हे म्हण्या.
देखा मुस्का मुस्का देखा ना. नाना अरे इकडे लात मार नाही आयटम जे आजा.
नको अरे टाइम कळ मग सांग तू.
आता गुण त्या तिकडे आहे हो.
बस या, बस या.
हॅलो हॅलो,
अरे असा कस ओय कले
दोन्ही कृपया आपण मैदान
हात नाही पुरला.
पंच
एकले.
आपण का
कले मुस्का जाऊन पडा हो.
हॅलो, खेळाडू कोणी बोलले गेले
दोनची दोनची आहे.
भगवान हे लाईन.